ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, अर्जुन सायलीला घेऊन घरी येतो. घरी येऊन तो सगळ्यांना सांगतो की कशा प्रकारे त्याने चाळीत टँकर नेऊन चाळीतील लोकांची मदत केली. सगळे खूप हसू लागतात. अस्मिता ओरडते की तू एवढा मोठा वकील आहेस, मग हा कसला थिल्लरपणा करतोय? यावर अश्विन तिला बोलतो की थिल्लरपणा नाही माय डिअर सिस्टर, याला रोमॅन्स म्हणतात, जो तुझ्या आयुष्यात मिसिंग आहे. अर्जुन बोलतो की रोमॅन्स माहीत नाही, पण बायकोला घरी परत घेऊन येण्यासाठी मला एफर्ट्स खूप करावे लागले. अस्मिता टोमणे मारत बोलते की बायकोच्या आहारी गेला आहेस तू, दुसरं काय करतोस तू? कल्पना तिला ओरडते आणि म्हणते तुला नेहमी कडवटपणा आणायचा असतो का? प्रताप आणि कल्पना अस्मिताला चांगलंच सुनावतात. सगळे सायलीला किती मिस करत होते हे सांगत असताना सायली म्हणते की मलाही तुमच्या सगळ्यांची खूप आठवण येत होती. अर्जुन सायलीला म्हणतो की तू बस आरामात सगळ्यांशी गप्पा मारत, मी तुझी बॅग वर नेऊन ठेवतो. नंतर सगळे आपापल्या खोलीत झोपायला जातात. अर्जुन सायलीची बॅग घेऊन रूममध्ये येतो तर त्याला दिसतं की त्याच्या रूममध्ये खूप पसारा झालेला आहे. सायली हा पसारा बघून परत जाते की काय म्हणून तो पटापट सगळी रूम आवरतो. कल्पना सायलीला बोलते की तुमच्या नात्यातील जो गोडवा आहे ना त्याला कोणाचीही दृष्ट लागायला नको, अगदी माझी सुद्धा नको. सायली कल्पनाला म्हणते आईची कधी आपल्या मुलांना दृष्ट लागते का? कल्पना सायलीला समजावते माझा आशीर्वाद तुमच्या दोघांमध्ये कायम राहील आणि तुमच्यामध्ये कधी रुसवा फुगवा झाला ना तर तुम्ही भांडा पण परत एकत्र या. कल्पना सायलीला खूप मायेने सांगते माझ्यानंतर तुलाच या घराला बांधून ठेवायचं आहे, देवीची कृपा म्हणून मला तुझ्यासारखी सून मिळाली. सायली मनातल्या मनात म्हणते की इतकं प्रेम नका करू आई, मी जेव्हा निघून जाईल तेव्हा तुमची काय अवस्था होईल. प्रिया आणि नागराज आनंदाने पागल झालेले असतात आणि नाचू लागतात. एवढी मोठी प्रॉपर्टी रविराज तन्वीच्या नावावर करत आहे. नागराज प्रियाला बोलतो की याचसाठी केला होता हा अट्टहास, आजचा दिवस दिसावा म्हणून काय काय प्रयत्न केलेत मी, पण आता मी मस्त पाय पसरून बसणार आणि हातात आलेली प्रॉपर्टी मस्त उपभोगणार. चाळीत गुंड परत येतात आणि चाळीतील लोकांना धमकावू लागतात. पाण्याची सोय कोणी केली असं सगळ्यांना विचारू लागतात. कुसुमताई न घाबरता पुढे येते आणि म्हणते मी केली सोय, चाळीत लाईट आणि पाणी मी परत आणलंय, बाहेरून कोणी नाही आलं. त्यानंतर अजून एक जण पुढे येतो आणि मी सोय केली असं सांगू लागतो. त्यानंतर हळूहळू सगळे पुढे येतात, मी सोय केली, मी लाईट आणि पाणी आणलं असं त्या गुंडांना सांगू लागतात. सगळेजण त्या गुंडाभोवती घोळका करतात आणि मी आणली लाईट आणि पाणी असं बोलू लागतात. चाळीतील लोकांची एकी पाहून गुंड घाबरतात आणि तेथून पळून निघून जातात. कुसुमताई त्यांना दम देते, परत इथे आलात तर स्वतःच्या पायावर परत घरी जाणार नाही असं त्यांना सांगते. प्रिया आणि नागराज रविराजकडे जातात. नागराज खूप खुश असतो. प्रिया रविराजला विचारते बाबा काय इतकं महत्त्वाचं सांगायचं आहे तुम्हाला? रविराज तिला बसायला सांगतो आणि नागराजला म्हणतो तू गेलास तरी चालेल. नागराज म्हणतो की मी तर घरातलाच माणूस आहे ना. रविराज बोलतो की तू घरातलाच आहेस, पण आता मी जे काही सांगणार आहे ना त्याच्याशी माझा आणि माझ्या मुलीचा संबंध आहे फक्त. नागराज रागात तिथून निघून जातो. तो बोलतो की दादाने तर पूर्ण इज्जतच काढली माझी, हरकत नाही, एकदा का सगळी प्रॉपर्टी माझ्या हातात आली ना मी तुला घराच्या बाहेर काढतोस ते बघस तू. रविराज प्रियाला सांगतो की मला तुझं आयुष्य अत्यंत सुखात घालवायचं आहे, त्यामुळे प्रतिमाच्या नावावर मी प्रॉपर्टी होती ती मी तुझ्या नावावर करणार आहे. प्रिया नाटकं करू लागते आणि बोलते की या सगळ्याची काही गरज नाहीये बाबा, मला फक्त तुमचं प्रेम हवंय, बाकी काही नको. नागराज यांचं बोलणं खोली बाहेरून ऐकत असतो. तुम्ही जशी रूम आवरता तशी आवरून ठेवली आहे मी रूम अगदी. सायली म्हणते की परफ्यूमची बॉटल मी अशी इथे ठेवते का की ड्रेसिंग टेबलवर ठेवते? आणि ही पुस्तकं खुर्चीवर अशीच ठेवली तर आपण काय बुक शेल्फवर बसायचं का? सायली कपाट उघडते तर आतून अर्जुनचे कोंबलेले कपडे खाली पडतात. सायली म्हणते की मी तुमचे कपडे असेच कोंबून ठेवते का? सायली जास्त काही बोलणार तेवढ्यात ती गप्प बसते. अर्जुन बोलतो, तुम्ही बोला, तुम्ही माझ्याशी बोलत नव्हता तेव्हा माझी सिच्युएशन अशी झालेली की मी मस्त अशा लॉंग ड्राईव्हवर निघालोय इयरपॉड घालून आणि अचानक माझं इयरपॉड बंद पडलेत. नो म्युझिक, तुमच्याशिवाय माझं लाईफ एकदम बेसुरं होऊन गेला होता. सायली शांत बसून विचार करते की या घराला आणि सरांना माझी इतकी सवय होऊन कशी चालेल. रविराज प्रियाच्या खोट्या नाटकावर विश्वास ठेवतो आणि म्हणतो की किती गुणी आहेस ग तू बाळा, माझ्या प्रॉपर्टी आणि पैशांमध्ये तुला कसलाच रस नाहीये हे माहिती आहे मला, पण हा इतका पैसा मी मिळवलाय, माझ्या प्रॉपर्टीवर फक्त तुझाच हक्क आहे. प्रियाची नाटकं चालूच असतात. ती म्हणते, तुम्ही जो निर्णय घेतला असेल तो माझ्या भल्यासाठीच असेल, तुम्ही जो पेपर आणाल मी त्यावर सही करेल, बस तुम्हाला एकही प्रश्न विचारणार नाही. रविराज प्रियाला बोलते की आपण पटकन लीगल फॉर्मॅलिटीज पूर्ण करूयात आणि ही प्रॉपर्टी तुझ्या नावावर करूयात. नागराज हे ऐकून खूप खुश होतो. तो याच दिवसाची वाट पाहत असतो. कुसुमताईचा सायलीला कॉल येतो. ती सांगते, मला तुझ्याशिवाय करमत नाहीये, घर मोकळं मोकळं वाटतंय. अर्जुन म्हणतो की आमच्या घराचे पण काही रूल्स आहेत, जसं की फोनवर उशिरापर्यंत बोलायचं नाही. कुसुमताई रागाने बोलते, मग तू सायलीला परत माझ्याकडे पाठवून दे, म्हणजे हा रूल पाळायचा काही कारणच नाही. अर्जुन बोलते की नाही नको, तुम्ही आरामात बोला. अर्जुन अचानक चैतन्याला कॉल करतो आणि सांगतो, वात्सल्य आश्रम केसची डेट लवकरात लवकर घे. महिपत शिकरेच्या विरोधात एक I am P proof लागलाय माझ्या हाती. अर्जुन सायलीला सांगतो की आता महिपत माझ्या हातातून सुटणार नाही. दुसऱ्या दिवशी अर्जुन ऑफिसला जायला तयार होतो. त्याचा मूड अगदी आनंदी असतो आणि तो गाणं गुणगुणत असतो. मागून चैतन्य येतो आणि त्याची मस्करी करू लागतो आणि म्हणतो, कांदा किंवा चप्पल आहे का नाकाला लावायला, मला चक्कर येते खूप. तू चक्क गुणगुणतोयस, पहिल्यासारखं अरसिक अर्जुन राहिलेला नाहीयेस तू. सायली तुझ्याशी बोलायला लागली की तू चक्क गाणं गाऊन साजरा करतोयस. नंतर दोघं कामाचं बोलू लागतात. चैतन्य सांगतो की स्पेशल रिक्वेस्टमुळे उद्याची कोर्टाची तारीख भेटली आहे. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत की त्या रात्री साक्षी दीड तास कुठे होते याचा पुरावा रविराज कोर्टासमोर ठेवतो आणि अर्जुनचा दावा खोटा ठरवतो. तर प्रेक्षकांनो, तुमच्या आवडत्या मराठी मालिकेंचे अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Bhidu या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.